मी ॲक्सेंचरमध्ये, मी ITमध्ये आहे, मी डेव्हलपर आहे तिकडे. गिटारगिरी स्किल म्हणजे मी एकदम सिरियसली म्हणायचं तर मी जुलैपासून सुरू केलं आणि मग आता त्याच्यावरती 6 मंथ्स झालेले आहे. तर मी ऑलमोस्ट PGFचा कोर्सच्या एंडला आहे, जिकडे आता कॉर्ड्स मला कंप्लीट करायचे आहेत. 2 कॉर्ड्स मला ऑलमोस्ट येतात आता, पण बाकीच्या कॉर्ड्सवरती काम सुरू आहे. प्रिव्हियस इव्हेंटच्या पूर्वी म्हटलं ना, तेवढा मी स्वतःच इनकन्सिस्टंट होतो बऱ्याच गोष्टींसाठी, म्हणजे माझी प्रॅक्टिसच तेवढी इनकन्सिस्टंट होती. पण तो इव्हेंट पाहिल्यानंतर मला स्वतःला हे होतं की आता पुढचा जो असा ओपन माईकचा इव्हेंट होणार त्यावेळी आपल्याला परफॉर्म करायचा आहे. तो आता एक रेग्युलॅरिटी आहे, रोज माझा एक ठरलेला मॉर्निंगचा टाईम आहे, त्या टाईमला मी प्रॅक्टिस करतोच आहे. त्या दिवशी मला थोडंसं गिल्ट आलं की इतकी लोकं परफॉर्म करून गेली आणि आपण खूप आधी जॉईन केलं होतं, पण समहाऊ आपण परफॉर्मच केलं नाही ह्या इव्हेंटला. सो ती एक इम्प्रूव्हमेंट माझ्यामध्ये नक्कीच आली की त्यानंतर मग मी त्या गिल्टमधून बाहेर आलो आणि मी म्हटलं की नाही, आता आपल्याला ही कन्सिस्टन्सी कन्सिस्टंटली करायचंच आहे. कोर्स चांगला आहे, लोकं करतायत, फक्त फॉलो करतायत आणि त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसते, मग आपल्यात का नाही. चॅलेंज माझ्यासाठी टाईमचाच होता की मी जॉईन केलं होतं, पण मी ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये असल्यामुळे माझं टाईमचं मॅनेजमेंट नीट नाही व्हायचं. तर आता मी टाईम मॅनेज केला आहे, मी त्याच्यासाठी फिक्स टाईम ठेवला आहे आणि आता मी ते कंटिन्यू करतो. भले तो ऑनलाईन कोर्स आहे की ज्याच्यामध्ये रेकॉर्डेड आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला असं वाटणार की कोणीतरी तुम्हाला लाईव्ह शिकवतंय आणि कुठेच असं एक मोनोटोनस होत नाही त्यामध्ये, खूपच असा फ्लो आहे एक प्रकारचा आणि ईज आहे एक प्रकारची त्याच्यात. आज मी गिटार घेऊन आलो आहे, भले माझ्या पुढच्या कॉर्ड्स वाजत नाही, पण माझ्याकडून स्केल वाजते, स्केल वाजते, तर मी सगळ्यांसोबत घेऊन तर बसणार आहे, मी त्यांना ऑब्झर्व करणार आहे आणि आज मी बरंच काही साठवून डोक्यात घेऊन जाणार आहे आणि ते नक्कीच आपल्या पुढच्या इव्हेंटमध्ये नक्कीच लोक तुम्हाला बघायला मिळेल, ती इम्प्रूव्हमेंट बघायला मिळेल, एवढी मला स्वतःला खात्री आहे. सगळ्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे मराठी माणूस, म्हणजे एक मराठी माणूस घेऊन आलेला आणि तो जो कनेक्ट झाला, जेव्हा मी फेसबुकवर ॲड पाहिली, मी लगेच जॉईन नव्हतं केलं, पण तो मराठी माणूस हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर होता. कोर्स असं म्हणा, ॲज ऑन प्राईस म्हटलं तर लेस प्राईस आणि ऑन व्हॅल्यू म्हटलं तर प्राईसलेस. माझा हल्लीच एक प्रॉब्लेम होता की मी खूप एका सी कॉर्डवरती खूप अडकून पडलो होतो, पण मग नंतर त्या एक्सरसाइज पुन्हा एकदा मी फॉलो केल्या अँड then sorted आहे. एक धून मला वाजवता येते आता, एक धून मी व्यवस्थित वाजवतो आणि ती जेव्हा माझी पहिल्यांदा व्यवस्थित वाजली, जी पूर्ण एक टायटनची ट्यून आहे ती मी पूर्ण वाजवली, ती माझ्यासाठी खूप प्लेजरेबल मोमेंट होती. ॲक्च्युली काही काही लोकांना येताना आलं तर मला स्वतःला त्यांच्यासाठी वाईट वाटत होतं, पण नेक्स्ट टाइम मेक शुअर की तुम्ही याल, कारण मला माहिती आहे आज गेल्या इव्हेंटला काय झालं होतं आणि त्याच्यानंतर काय फरक पडतो प्रत्येक इव्हेंटला गेल्यानंतर आपल्या इम्प्रूव्हमेंटमध्ये. सो मेक शुअर की तुम्ही इव्हेंटला याल.